नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे Y B D academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, या ठिकाणी गडचिरोली वन विभागाची सकाळी अपडेट आलेली होती, परंतु या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या यादी जाहीर झालेली नव्हती. तर आत्ता या ठिकाणी यादी जाहीर झालेली आहे. ही यादी तुम्हाला Y B D academy या टेलिग्राम ग्रुपवरती भेटून जाईल. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर या ठिकाणी विषय तुम्ही बघू शकता, वनरक्षक भरती प्रक्रिया दोन हजार तेवीस, गडचिरोली वनवृत्तातील वनरक्षक गट क संवर्गातील उमेदवारांचे कागदपत्र तपासणी, शारीरिक मोजमाप व धावचाचणी कार्यक्रमाची जाहीर सूचना प्रसिद्ध. तर आजचा दिनांक सतरा एक दोन हजार चोवीस या ठिकाणी तुम्ही बघू शकता आणि सविस्तर खाली या ठिकाणी माहिती दिलेली आहे जी महत्त्वाची आहे, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. संदर्भीय जाहिरातीच्या अनुषंगाने सर्व संबंधित उमेदवारांना कळवण्यात येते की गडचिरोली वनवृत्तातील वनरक्षक गट क संवर्गातील गुणवत्तेनुसार पात्र उमेदवारांची कागदपत्र तपासणी, शारीरिक मोजमाप व धावचाचणीकरिता उपस्थित राहावयाचे उमेदवारांचे दिनांक व वेळनिहाय यादी वन विभागाचे W W Mahaforest government dot in या संकेतस्थळावर यासोबत या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात येत आहे. ही प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ही सकाळीच मी तुम्हाला सांगितले आहे. महत्त्वाचे दिनांक या ठिकाणी आपण बघू शकता. टीप: पुरुष उमेदवारांची कागदपत्र तपासणी, शारीरिक मोजमाप व धाव चाचणी एकवीस एक दोन हजार चोवीस एकवीस एक दोन हजार चोवीस ते तीस एक दोन हजार चोवीस या कालावधीत आयोजित करण्यात आलेली आहे. कालावधी कोणता आहे तर बघू शकता एकवीस तारीख ते तीस फेब्रुवारी तीस तारखेपर्यंत. आणि महिला उमेदवारांची शारीरिक चाचणी, शारीरिक कागदपत्र तपासणी आणि धाव चाचणी एकतीस एक ते एकतीस एक ते या ठिकाणी एक दोन म्हणजे या ठिकाणी एकतीस तारखेला आणि एक तारखेला या दोनच दिवस हे या ठिकाणी महिलांची शारीरिक मोजमाप चाचणी होणार असल्याचे आपल्याला बघायला भेटेल. तर खाली या ठिकाणी तुमचा जो पत्ता आहे या ठिकाणी जो पत्ता देखील देण्यात आलेला आहे, सकाळच्या व्हिडिओमध्ये मी देखील दाखवण्यात आलेला आहे, बघू शकता. संपूर्ण या ठिकाणी या सूचना आहेत, तुम्ही वाचून घ्यायच्या आहे. टेलिग्राम ग्रुपवरती हा पी डी एफ तुम्हाला भेटून जाईल. या ठिकाणी संपूर्ण कागदपत्रांची देखील यादी टाकण्यात आलेली आहे. तर तुम्ही खाली या ठिकाणी बघू शकता कशा प्रकारे दिलेलं आहे. मोबाईलवरती असल्यामुळे या ठिकाणी बघू शकता तुम्ही या ठिकाणी पार्टिक्युलर नंबर, या ठिकाणी नेम, त्याच्यानंतर या ठिकाणी जे मेल फिमेल या ठिकाणी जेंडर देण्यात आलेलं आहे, पेसामध्ये आहे की नाही ही यादी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. सोबतच या ठिकाणी तुमचे मार्कांची यादी आणि तुमचे या ठिकाणी डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन तारीख आणि ग्राउंडची तारीख एकच असल्यामुळे या ठिकाणी या एकवीस तारखेपासून तुमचे तारीख बघायची आहे आणि या ठिकाणी तुमचे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन तुमची वेळ बघायची आहे आणि त्याच्यानंतर तुमची या ठिकाणी रनिंगचा टायमिंग त्याच दिवशी म्हणजे एकाच दिवशी कागदपत्र तपासणी, शारीरिक मोजमाप आणि धाव चाचणी एकाच दिवशी होणार आहे. आणि आपले नाव बघून तुम्ही त्या दिवशी लवकरच त्या ठिकाणी एक ते दोन तास अगोदर तेथे हजर राहायचं आहे. मित्रांनो, अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम मिळवत राहण्यासाठी अजूनही Y B D academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा.